तर एकीकडे जागतिक स्तरावरनं ही बातमी आलेली असतानाच महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः मराठवाडा आणि विदर्भासाठी एक गुड न्यूज आहे. ती म्हणजे राज्याच्या उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ समितीच्या विधानभवनातील बैठकीत 19 प्रकल्पांना मान्यता दिली गेली आहे. यामधील बहुतेक प्रकल्प हे विदर्भ आणि मराठवाड्यातील आहेत. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर ही कंपनी छत्रपती संभाजीनगरच्या 500 एकर जागेवर प्रकल्प उभारणार आहे. दावोसच्या आर्थिक गुंतवणूक परिषदेत याबाबत सामंजस्य करार करण्यात आले होते. विशेष म्हणजे EV आणि ऑटोमोबाईल्स या क्षेत्रातील अनेक कंपन्यांनी इथं गुंतवणूक केली आहे. संभाजीनगरमध्ये जवळपास 28,877 कोटींची गुंतवणूक त्यामुळे होणार आहे. आपल्याला माहिती आहे की ऑटोमोबाईल हब म्हणून संभाजीनगरची ओळख होऊ पाहते आणि यातच आता मोठी गुंतवणूक EV आणि ऑटोमोबाईल क्षेत्रात जवळपास 28,877 कोटींची ही गुंतवणूक असणार आहे. गुंतवणुकीचं स्वरूप पहा. कंपनीचं नाव आहे Anvi power industries private limited. उत्पादन असेल बॅटरी उत्पादनं, 10,500 कोटींची गुंतवणूक आणि रोजगार जवळपास 5,000 रोजगार यामुळे निर्माण होणार आहेत. पुढची कंपनी आहे Anvi power industries private limited. माफ करा, त्याच कंपनी संदर्भातली ही माहिती आहे. बॅटरी उत्पादनं आणि गुंतवणूक असेल 10,500 कोटींची, रोजगार 5,000 निर्माण होतील. रिलायन्स इन्फ्राच्या माध्यमातून एनर्जी व्हेकल्स म्हणजे आपण ज्याला EV म्हणतो, या EVमध्ये गुंतवणूक असणार आहे. गुंतवणूक 14,377 कोटींची असणार आहे, तर जवळपास 4,000 रोजगार यामुळे निर्माण होणार आहेत. कंपनीचं नाव आहे Reliance life science, pharma company आहे. गुंतवणूक जवळपास 8,206 कोटींची आणि रोजगार असतील 4,790, जवळपास 15 ते 16,000 रोजगार या तीन कंपन्यांच्या माध्यमातूनच निर्माण होणार आहेत. जेन्सोल इंजिनिअरिंग EV four wheelers या कंपनीचं उत्पादन असेल, तर गुंतवणूक असेल 4,000 कोटींची आणि रोजगार असतील 3,000. सिलोन बेवरेजेस can या कंपनीचं उत्पादन असेल सॉफ्ट ड्रिंक्स आणि 1,039 कोटी रुपयांची गुंतवणूक या कंपनीत असणार आहे. रोजगार असतील 450 इतके.